बदलापूर प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आला आहे. शाळेचे trustee हे मानवी तस्करी व चाइल्ड पोर्नोग्राफीमध्ये सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. मुख्य आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्यामुळेच अक्षय शिंदे जो एक आरोपी होता त्याचा घाईघाईमध्ये पोलिसांनी एन्काउंटर केलं. त्यामुळे बदलापूर केसचा पुढील तपास हा cbi मार्फत करावा अशी जनहित याचिका Rti कार्यकर्ते ketantirodkar यांनी आज बॉम्बे हायकोर्टात केली आहे. तसंच या प्रकरणात शाळेचे trustee tusharapte आणि udaykotwal यांना अजूनही अटक झाली नाही. तसंच ज्या कर्मचाऱ्यांनी cctvfootage बदलले त्यांनाही अजून अटक झाली नाही. त्यामुळे ठाणे पोलीस आणि SIT चौकशी करणाऱ्या समितीवरही सवाल या याचिकेतनं व्यक्त केला आहे. बदलापूर लैंगिक अत्याचाराची घटना पुढे आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याच पोलीस ठाण्यामध्ये त्याच शाळेतील एक मुलगी बेपत्ता झाल्याचा गुन्हाही नोंद झाला होता. या याचिकेवर हायकोर्टात लवकरच सुनावणी होईल.